काल विजय पाटील घाडगे यांच्यावरती लातूरमध्ये जो हल्ला करण्यात आला त्याच्यावरती सर्व त्यांना मारकऱ्यांचा मी निषेध करतो आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करतो. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मी Sachinrao Yadav. मित्रांनो, अखिल भारतीय छावा संघटनेचे महाराष्ट्रामध्ये आणि बाहेरच्या राज्यामध्ये संबंध देशामध्ये कार्यरत असणारी ही संघटना आहे, अखिल भारतीय छावा संघटना. त्याचा उगम महाराष्ट्रातल्या लातूर जिल्ह्यातून हौसा तालुक्यातून अण्णासाहेब जावळे पाटलांनी केले आणि त्याच्यानंतर ते जे काम करतात त्यांचे भाऊ नानासाहेब जावळे पाटील आणि त्यांचे रिलेटिव्ह विजयकुमार घाडगे हे अखिल भारतीय छावा संघटनेचे युवक प्रदेश अध्यक्ष आहेत. आणि काल वीस जुलै दोन हजार पंधरा रोजी महाराष्ट्राच्या संवाद दौरा सुनील तटकरे यांचा असताना तो दौरा मा <clears throat> Latur जिल्ह्यामध्ये गेला आणि लातूरमध्ये त्या छावा संघटनेने एक चळवळीची संघटना आहे, शेतकऱ्याची आक्रमक संघटना आहे छावा संघटना आणि पूर्ण महाराष्ट्रात सक्रिय आहे. ह्या संघटनेनं काय केलं, विजय कुमार घाडगे पाटलांनी गे त्या सुनील तटकरे यांना भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की तुमचे महाराष्ट्राचे जे कृषी मंत्री आहेत तुमच्या पक्षाचे, तुम्ही जे निवडून आणलेत ते महाराष्ट्र विधानसभागृहामध्ये रमी खेळत होते, ऑनलाईन सट्टा खेळत होते, जुगार खेळत होते आणि त्यांना महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याचा राजीनामा द्या आणि आम्ही जे पत्ते आणलेत, डाव म्हणतात आपल्या भाषेमध्ये, पत्तेचे पाने दिले त्यांना आणि हे पत्तेचे पाने घ्या आणि घरी खेळत बसा. महाराष्ट्रामधला शेतकरी आज दोन महिने झालं पावसाच्या प्रतिशत आहे, पिकं पाण्याला आलेले आहेत आणि जे पीक आहे त्याच्याला खत भेटत नाही, म्हणजे शेतकरीची फार मोठी एक दुर्दशा होत चाललेली आहे. ह्याच्यावर प्रश्न विधानसभा सभागृहामध्ये मांडायचा असतो, तो न मांडता ते रमीचा खेळ खेळत होते. त्याच्यावरून बद्दल सुनील तटकरे यांना ते निवेदन देत होते की तुमच्या पक्षात व आमदारांना हकलपट्टी करा आणि त्या ठिकाणी नवीन कृषी मंत्री भरा. अशी झाल्यानंतर महा <clears throat> Ajit Pawar गटाची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचे युवक प्रदेशाध्यक्ष म्हणून सूरज चव्हाण एक व्यक्ती आहे आणि हा नीच नालायक प्रवृत्तीचा माणूस, भयानक, कारण का हा लुच्चारो आहे, लबाड आहे, थोतांड माणूस आहे आणि मराठा समाजाचा त्याला इतका भयानक मोठा तिरस्कार आहे. तो सातत्याने मराठ्याला डवचण्याचा प्रयत्न करतो आणि तो अजितदादा पवार यांचा खंदे समर्थक, साथीदार, अतिविश्वासूक आहे. दोन हजार एकोणीसमध्ये पहाटची शपथविधी घेतली होती त्यावेळी जे आमदार इकडून तकडं न्यायचं काम हा सुनील सूरज चव्हाण करत होता आणि त्या त्याच्या माध्यमातून हे पद मिळलेलं असेल त्याला. त्याला काय आवाजावं बोलायची त्याची मादरचोताची लायकी बी नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो सांगायचं म्हणजे ते जे विजयकुमार घाडगे पाटलांना अचानक ते रेस्टॉरंटला त्यांच्या ठराविक ठिकाणी रूममध्ये एकटे बसले होते आणि अचानक एक दहा वीस पंचवीस लोक जातात आणि बेदम मारहाण करतात. आमच्या नेत्याला तो निवेदन द्यायचे काय, अरे तुमचे नेते सभागृहामध्ये काय करतात ह्याचं तुम्ही निरीक्षण करत नाही. तुम्ही मनाला येईल तेव्हा शपथा घेणार, तुमचे कोण वाटेल ते आमदार हे करणार, वाटेल ते कृत्य करायचं. परवा अक्कलकोटमध्ये प्र प्रवीणदादा गायकवाड ते हल्ला झाला, सभागृहामध्ये आमदारांच्या कार्यकर्त्यांनी हाणामारी केली. आज हे प्रकरण झालं त्या एक ख शिंदे साहेबाच्या गट संजय गायकवाडांनी तर असं ठोसं हाणलं, बुक्क्या घातल्या लोकांना. काय कृत्य त्याच्यामध्ये मागं पडले ते म्हणजे राष्ट्रवादी. भाजपचं विधानसभागृहामध्ये भांडण झालेलं आहे, हे तर संबंध महाराष्ट्राने लाईव्ह पाहिलं. आणि ते ठोसे मारलेले आकाश आमदार निवास आकाशवाणी मुंबई या ठिकाणी ते संजय राऊत म्हणून एक आमदार, संजय गायकवाड म्हणून एक आमदार आहेत, त्यांनी तर त्या बिचाऱ्याला आहे पण लक्षात घ्या, तुम्ही आमदार आहे, तुम्ही हाणाय नव्हतं पाहिजे होतं. तुम्हाला त्यांना उलट जर नाही का एक जर असा शर्टाची कॉलर पकडली असती तर तुमची पुऱ्या महाराष्ट्र नाही पुऱ्या भारतातून तुमची इज्जत गेली असती. म्हणून तुम्ही हात उचलाय नव्हता पाहिजे होते, तुम्ही सनद कायदेशीर कारवाई केली पाहिजे होती. प्रवीणदादाच्या गायकवाडांच्या ज्यांनी हल्ला केला त्याच्यावर बी कारवाई नाही, सभागृहात ज्यांनी मारलं त्यांना बी ते शिक्षा आणि ज्यांनी मार खाल्ला त्यांना बी ते शिक्षा. आणि ज्या गायकवाडांनी त्या हॉटेल मा माणसांना मारला हॉटेलमधल्या त्यांचा ठेका रद्द केला, संजय गायकवाडवर काहीच कारवाई नाही. आता इथं सूरज चव्हाण जे व्यक्ती आहे यांनी हल्लाच केलेला आहे ग्रुपद्वारे, जीव मारण्याचा प्रयत्न केला. एक साधारण शेतकऱ्याची समस्या सोडवणाऱ्या माणसाला तुम्ही अशा पद्धतीचे हिंसक कृत्य करताना हाणामारी करता, ही कुठल्या वृत्तीच आहे. आणि <clears throat> किरण हे विजय पाटलाने विजय घाडगे पाटील हे शेतकऱ्याचे प्रश्न मांडत असताना तुम्हाला राग यायची गरज काय होती? तुमच्या प्रदेश संवाद यात्रा आहे, लोकांशी संवाद साधत होते. ह्याच्या आधी सुद्धा मित्रांनो पवार साहेबांचे पवार साहेबांना दिल्लीमध्ये हल्ला झाला, पवार साहेबांनी एका क्षणात त्याला माफ केलं. दुसरी गोष्ट, बारामतीमध्ये जानकर साहेब असतील, सदाभाऊ खोत असतील, गोपीचंद पडळकर असतील, महादेव जानकर असतील, उत्तम जानकर असतील, ह्यांनी अनेक पद्धतीने हल्ले सॉरी हल्लेच म्हणतो, अनेक पद्धतीने आंदोलन केलं, टोकाचे पाऊल उचलले मित्रांनो. पण कधीच असा प्रकारे त्यांना हानमान, शिव्यागाळी, धमकवणं असा प्रकार झालेला नाही. तो नेता लोकनेता असतो. आणि हे काय ह्यांना निक निवेदन दिलं म्हणून समोरच्या लोकांना एकटा बघून मारायचं, ही कुठली कृत्य? मित्रांनो, अखिल भारतीय छावा संघटनेने ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी रात्री मिटिंग घेतल्या, लातूर बंदच्या आज दिवसभर हाक मारलेली आहे, उद्या ग्रामीण आहे, परवा मराठवाडा बंदचं हे आहे. मित्रांनो, अशा शेतकरी चळवळीतल्या लोकांना प्रहार संघटनेचे बच्चू कडू असतील, स्वाभिमान शेतकरी संघटने राजीव शेट्टी असतील, मराठ्यांचे नेते मनोजदादा जरांगे पाटील, अनेक लोकांचे त्यांना फोन गेले आणि त्यांच्या पाठीमागे ठामपणे सांगितले आम्ही उभा आहे. आता ह्या सूरज चव्हाणचं करायचं काय की त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या प्रदेशपदाचा राजीनामा दिला पाहिजे, पक्षातून हकलपट्टी केली पाहिजे, तर तुमचा पक्ष टिकणार आहे. तुम्ही जर लुच्चीलुबारी केली तर उद्या तेच करणार आहे. म्हणजे महाराष्ट्र आपला कुठं चाललाय? तर तुम्ही ह्या लोकशाहीमध्ये आहे का? राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप ह्या तिन्ही लोकांनी सामाजिक लोकांवरती हल्ला केलेला आहे, चढवलेला आहे. म्हणजे हा आपला ते देश, आपलं राज्य ही लोकशाही मार्गानं चाललेलं आहे का हुकुमशाहीच्या मार्गाने चालले? कोण विरोध करेल त्याला मारा ठोका, साम दंड भेद ह्यातला प्रकार आहे का? ह्याचा विचार केला पाहिजे आहे. मित्रांनो, अशा कार्यकर्त्याच्या मागं संबंध महाराष्ट्रातल्या लोकांनी, चळवळीच्या लोकांनी त्यांच्या पाठीशी पाठीमागं उभा राहिलं पाहिजे आहे, त्यांना ताकद दिली पाहिजे आहे. सूरज चव्हाणसारख्या नीच माणसाला धडा शिकवला पाहिजे आहे. ही आपली वृत्ती नाही मित्रांनो. शेतकऱ्याचा प्रश्न मांडणाऱ्याच्या मागं आपण ठामपणे उभा राहिलं पाहिजे आहे आणि <clears throat> त्यांना लवकरात लवकर विजय घाडगे पाटलांची तब्येत बरी व्हावी, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी आई भवानी चरणी, विठ्ठल चरणी प्रार्थना करतो आणि सूरज चव्हाणांचा जाहीर निषेध करतो. एवढंच या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो मित्रांनो. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.